भागवताचार्य हरिभक्ती परायण परेश महाराज देवळेकर यांच्या सुश्राव्य भागवत सप्ताहाचा समारोप होतो आहे. ही भागवत कथा पुराणिक वाड्यामध्ये होते आहे. कुठे काका? तुमच्या आडनावावरून तुमचं आडनाव सार्थ झालं. असू दे. या वास्तूमध्ये आत्तापर्यंत त्यांच्या आजोबांनी जे काही केलं ते त्यांच्या पुढच्या पिढ्यांनी यथाशक्य चालवलं, हे त्यांना आजच्या प्रसंगावरून आजोबांना नक्की निर्वाळा देता येईल असं मला वाटतं. संस्कार ही अशी पुढं पुढं जाणारी गोष्ट आहे आणि असं असल्यामुळंच हे शेजारचं जोशी कुटुंब आणि या वाड्याचे मालक पुराणिक आणि कुटे काका या सर्वांनी मिळून आणि गाडगीळ काका काकू आणि दंडवते काका काकू यांच्या आणि अनेकांच्या सहकार्याने हा महोत्सव उत्तम रीतीने पार पडला. या कार्यक्रमासाठी म्हणून मी यावं अशी परमेश्वराचीच योजना असणार असं मला वाटतं. कारण गाडगीळ काका मला जेव्हा सांगायला आले तेव्हा त्या दरम्यान भूगावमध्ये दोन शिबिरं होती, अनेक कार्यक्रम चाललेले होते. त्याच्यानंतर राव काकांकडं हा उपक्रम झाला, तो तसा लांबच होता. पण यावेळेला मात्र कुटे काका हे सद्भक्त परेशला घेऊन माझ्याकडं आले आणि माझ्या सोयीनी तारखा त्यांनी ठरवल्या. मला असं वाटतं की हे माझं भाग्य आहे की मला कोणता वेळ मिळेल हे लक्षात घेऊन तुम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
प्रल्हाद, नारद, पराशर, पुंडरीक, व्यासांबरीश, शुक, शौनक, भीष्म, दाल्भ्यान, रुक्मांगदार्जुन, वसिष्ठ, विभीषणादीन हे हे परमभागवत आहेत. आणि ही भागवत कथा देखील एका परमभागवतांनी लिहिलेली आहे. राजा परीक्षिताला व्यासांच्या मुलांनी हे भागवत सांगितलं. हा इतिहास अतिशय अप्रतिम असा आहे. महाभारताचं युद्ध झाल्यानंतर खरं म्हणजे फार हाहाकार सगळीकडं झाला. खूप तरुण पिढी कापली गेली आणि हे सगळं भगवंतांच्या इच्छेने जरी झालेलं असलं तरी भक्त हृदय व्यासांचं मानस कळवळून गेलं. त्यांना तशी अशांतीच प्राप्त झाली महाभारत लिहून. महाभारताच्या अंतर्गत जी गीता आहे ती गीता लिहून आणि रूपवर्णन, गुणवर्णन भक्तांचं, भागवतांचं आणि भगवंतांचं असं व्यासांनी शेवटी करायला घेतलं. आणि व्यासांना व्यासांची तळमळ शांत झाली. ययातीपासून सुरू होणारी कथा कच्च आणि देवयानी आणि त्यानंतर देवयानीची मैत्रीण शर्मिष्ठा, तिने देवयानीचा अपमान केला काय? देवयानीचं कुठल्याही ब्राह्मण पुत्राबरोबर लग्न होणार नाही असं सांगितलं गेलं काय? आणि ययातीचं आणि देवयानीचं लग्न झालं काय? पण शर्मिष्ठेचं आणि ययातीचं देखील लग्न झालं, ते देवयानीला माहीत नव्हतं.
देवयानीचा वंश, त्याच्यातला हा यदू आहे आणि शर्मिष्ठेचा जो वंश त्याच्यातला पुरू आहे. या पुरूपासून पुढं कुरु आणि कौरव पांडव हा वंश झाला. आणि ययातीकडून मिळालेल्या शापाप्रमाणे सम्राटाचा मुलगा असून देखील यदुवंशीय हे कधीही राजे होऊ शकले नाहीत. त्यांच्या त्यांच्यात एक व्यवस्था झाली आणि त्यांचा जो समाज होता तो समाज एकसंध पण काही प्रमुखांच्या मध्ये विभागला गेला आणि ते प्रमुख एकत्र येऊन जसं गणराज्य चालवत असावेत किंवा संसद चालावी तसे सगळे निर्णय घेत असत. याला या गणराज्याला खरा धक्का देईल अशी भीती एक प्रकारे जरासंधाला निर्माण झाली कंसाच्या योगाने. कारण उग्रसेनाचा मुलगा कंस हा फारच बलवान होता. जरासंध जरी कमी नसला तरी देखील कंसाशी हात मिळवणी करायची म्हणून त्यांनी आपल्या दोन कन्या काय अस्ती आणि प्राप्ती या कंसाला दिल्या. कंस बलिष्ठ होत गेला. अंधक आणि वृष्टीवंशीय एकत्र आले. आपण सगळं ऐकलेलं आहे. आणि कंसानेही जमवून घ्यायचं म्हणूनच वसुदेवाशी आपल्या चुलत बहिणीचं लग्न लावलं आणि जमवून घ्यायचं म्हणूनच अंधकांपैकी अक्रूराशी आपल्या सख्या बहिणीचं लग्न लावलं. अक्रूर हा नेहमीच आपमतलबी निघाला. तो राजसत्तेशी जुळून घेत राहिला. अन्याय समजत होता पण विरोध करत नव्हता. पण कंसाचा कंसाला प्रतिस्पर्धी मानत होता. तरी देखील कंसाशी थेट विरोध त्याचा नव्हता. आणि वसुदेव हा सज्जन, शांत स्वभावाचा आणि दृढनिश्चयी होता. वसुदेवाशी जमवून घेतल्यामुळं यादवांमधून आपल्याला प्रतिकार होणार नाही अशी कंसाची खात्री होती. अक्रूरापेक्षा वसुदेवाचं भय कंसाला होतं. आणि या वसुदेवाच्या पोटी भगवान श्रीकृष्णांनी जन्म घेतला. ही सगळी कथा इतकी रोचक आहे. त्यांचा जन्म कारागृहामध्ये झाला. जन्म झाल्याबरोबर आई वडिलांची आणि त्यांची ताटातूट झाली. जिनी त्यांना सांभाळलं त्या आईला हा आपला मुलगा नाही हे कृष्ण मथुरेला गेल्यावरच कदाचित कळालं. आणि अनेक कथा उपकथा पुढं जात जात मुख्यतः भागवत हे कृष्णांच्या कथेवर येऊन थांबतं आणि भगवान श्रीकृष्णांची कथा गाणं हा भागवतां भागवताचा मुख्य उद्देश आहे. आणि ही कथा फार उत्तम रीतीने रसाळ पद्धतीने हरिभक्तपरायण परेश महाराजांनी सांगितली. कृष्ण जन्माची कथा, रासलीला, तसंच अक्रूर कृष्णाला न्यायला आला तेव्हाची गोकुळवासियांची घालमेल, यशोदा आणि नंद यांची घालमेल आणि भगवान श्रीकृष्णांनी गोकुळात असेपर्यंत जे दिव्य चरित्र केलं, सगळ्या संतांनी त्याच्यानंतर राष्ट्रधुरीण म्हणून, समाजधुरीण म्हणून आणि राजकारणी म्हणून सं श्रीकृष्णांचं जे जीवन घडलं त्याच्याबद्दल विशेष काही लिहिलेलं नाहीये. महाराष्ट्रातल्या संतांनी तर गवळणी लिहिण्यात धन्यता मानली, विरहिणी लिहिण्यात धन्यता मानली. गोकुळात जे खेळ श्रीकृष्ण खेळले तर त्याचं वर्णन करण्यामध्ये धन्यता मानली. कारण गोकुळातून मथुरेत गेल्यानंतर खरंच श्रीकृष्ण कधीही खळखळून हसले नाहीत असं महाराजांनी सांगितलं. त्याच्या पुढं ते एका वेगळ्याच जबाबदारीमध्ये गेले, इतके की मथुरेला गेल्यावर आणि कंसवध झाल्यानंतर त्यांनी नंदबाबांना आणि बरोबर आलेल्या मंडळींना आता तुम्ही परत जा असं सांगितलं तेव्हा क्षणभर म्हणजे हा व्यवहारीपणा पाहून भगवान श्रीकृष्ण सदाशिव पेठेत जन्माला आले की काय असं मला वाटलं. कधीतरी कोणाला तरी असं वाटेल की यशोदेला बोलून घ्यावं, नंदबाबांना बोलून घ्यावं आणि आपल्याबरोबर राहावं त्यांनी. पण भगवंतांनी मागं वळून कधीही पाहिलं नाही. सुदाम्याची वस्त्र जी त्यांच्याकडे राहायला गेले तेव्हा परत जाताना ती वस्त्र मागून घेतली आणि त्याची वस्त्र त्याला परत दिली. यावरून या प्रत्येक गोष्टीतून काहीतरी संदेश मिळतो. व्यवहार, व्यवहाराचं तारतम्य, भावना, भावनेचं जीवनात असणारं महत्त्व, भक्तीचं जीवनात असणारं महत्त्व, त्याच्या मर्यादा. कारण त्यांचं मूळ उद्दिष्ट धर्माची पुनर्स्थापना करणं हे हे होतं आणि त्याकरता जे काही करायला लागेल ते सगळं त्यांनी केलं. ते द्रौपदीला म्हणाले की मी मोठं रण माजवेन, या सगळ्यांचे देह ज्यांनी ज्यांनी अन्याय केलाय त्यांचे देह मी मातीवर लोळवेन. आणि एवढंच नाही तर युद्धात युद्धाच्या तिसऱ्याच दिवशी आणि मग नंतर नवव्या दिवशी ते भीष्मांच्या अंगावर धावून गेले रथाचं चक्र घेऊन. आणि नवव्या दिवशी तर काही हत्यार घ्यायचं देखील भान त्यांना राहिलं नाही, ते चाबूक घेऊन धावून गेले. आणि भीष्मांनी त्यांचं सहर्ष स्वागत केलं, आपलं धनुष्य फेकून दिलं. तू येऊन मला मारणं हा माझा सन्मान आहे, असे उद्गार भीष्मांनी काढले. हा प्रत्यक्ष परमात्मा, याच्यामुळं सगळं जगत निर्माण झालं, याच्यामध्ये हे सगळं जगत स्थित आहे आणि याच्यामध्येच सगळ्या जगाचा अंत होईल, पण हा तसाच राहील, अशा प्रकारचा बोध भीष्मांनी वारंवार व्यक्त केलेला आहे. मला कथा सांगायची नाही आहे, पण भागवतकारांनी म्हणजे भगवान व्यासांनी जे महाभारत लिहिलं, भक्तिभावानी वाचण्याचा ग्रंथ म्हणजे भागवत. आणि माझी इच्छा होती की भागवत ऐकावं. मी मला किशोरजींनी बोलवलं तर एक दोन दिवस रमणबागेमध्ये त्यांचं भागवत मी ऐकलं. मला वेळ कमी असतो. चंद्रशेखर महाराज देगलूरकरांचं भागवत ऐकायला एक दोन दिवस मी गेलेलो होतो. तेव्हा तर माझं रुटीन फारच वेगळं होतं. सकाळ संध्याकाळ केंद्र असायची. तसंच मुकुंदराज महाराजांचं भागवत एके दिवशी ऐकण्यासाठी म्हणून मी गेलो आणि कृष्ण जन्म झाला आणि त्याच्यानंतर कृष्णाच्या लीला आणि मग रासलीला असं म्हणताना तो एवढा मोठा हॉल होता, तिथून अतिशय नटलेल्या सजलेल्या अशा किती तरुण भगिनी कुठून पुढं आल्या कळलंच नाही आणि त्यांनी फार सुंदर नाच करायला सुरुवात केली, नृत्य करायला सुरुवात केली. हे भागवत म्हणजे नुसती कथा नाहीये. पुराणिक काका म्हणाले तसं याच्यात संगीत आहे, गायन आहे, गोष्टी आहेत, भक्ती आहे, तत्वज्ञान देखील आहे. एकादश स्कंद हा तत्वज्ञानाने भरलेला आहे. अशा रीतीने परिपूर्ण जणू दुसरी गीता असावी असा उपदेश भगवंतांनी उद्धवाला केला.
गाडगिळांकडं जाता जाता राहिलो आणि कुटे काकांकडं आलो तेव्हा वेळ नव्हता आणि यावेळेला मला वेळ विचारूनच सगळं ठरवण्यात आलं. बघू तो फोटो. कुटे काकांकडं मी किती सालची गोष्ट ही? नाही नाही, या फोटोची भिडेवाड्यात
तिथे जी पाद्यपूजा केली होती ती
दोन हजार सहा सातच्या दरम्यान. तर दोन हजार सहा सातच्या दरम्यान मी कुटे काकांच्या आधीच्या भिडेवाड्यात गेलो होतो आणि तिथं त्यांनी पाद्यपूजा मोठी मोठा समारंभ असा केला.
मांडव वगैरे घातला.
मांडव घातलेला होता आणि कुटे काकांनी फेटा बांधलेला होता. फेटा बांधून मला ते सामोरे आले. मला त्यांनी फेटा बांधला, तुम्हाला दाखवतो. आणि माझे सासरे, म्हणजे मी तेव्हा म्हटलं की कुटे काकांनी मला मकरंद वझे पाटील बनवलं आणि माझ्या सासऱ्यांना शंकरराव जोशी पाटील बनवलं.
वझे पाटील.
त्याच्या आठवणी हा फोटो पाहून जाग्या झाल्या. मी गिरीशला म्हटलं, म्हणजे आमच्या फोर जी पैकी एक, की तो फोटो काढून आणे, जरा सगळ्यांना दाखवतो. कुटे काकांचे बरं का, कुटे काकांचे माझ्यावर, आमच्या घरच्या सगळ्यांवर एक प्रकारे उपकार असे आहेत की एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी साली चौऱ्याऐंशी साली मी शुक्रवार पेठेत राहायला गेलो आणि आमच्या घरी ध्यान सुरू झालं. आधी नारायण पेठेत नाना भवाळकर आणि मी आम्ही ध्यानाला बसायचो. मी शुक्रवार पेठेत राहायला गेलो तर तेव्हापासून कुटे काका ध्यानाच्या खोलीच्या तयारी करता म्हणून यायचे. सात वाजता ध्यान असे. कुटे काका हे सकाळी पहाटे तीन ते सहा, तुम्हाला माहिती आहे खरं हे सगळं, घरी ध्यानाला बसत असत आणि सहा वाजता तुमच्या घरातून निघून आमच्या घरी सव्वा सहाच्या दरम्यानच येत असत. कशा करता तर सात वाजता जे ध्यानाचं केंद्र होतं त्याची तयारी करण्यासाठी म्हणून एक सतरंजी घालायची असायची, पण ते जरा संकोचाने साडेसहा पर्यंत थांबायचे आणि मग बेल वाजवायचे. तेव्हा माझी मुलं म्हणजे चौऱ्याऐंशी नाही शहाण्णव साल म्हणजे आठ नऊ वर्षांची, त्यांना उठवलं तर डोळे मिटल्या मिटल्याच चालत त्या आतल्या खोलीत जाऊन जिथं तिथं झोपाय झोपायचे आणि कुटे काका तिथं आवराआवरी करायचे. आजही कुटे काका गणेशपुरममध्ये सकाळी
साडेसात.
साडेसहा वाजता येतात. मला असं वाटतं की ते ऋणवेपण जे आहे ते ऋणवेपण पाहून मला इथं यायला आणि वेळ पूर्ण काढायला जमलं असं मला वाटतं. काल हरिभक्त परायण भागवताचार्य परेश दादा म्हणाले की त्यांनी ऐकलेलं होतं की स्वामी स्वामी कुठं जात नाहीत, स्वामी कधीही कुठं जात नाहीत. तर माझं जीवन दिवसेंदिवस गडबडीचं होत गेलं. असं असल्यामुळं कधी कधी अशा मर्यादा येतात, बोलवलं तरी देखील प्रत्येक वेळेला जाता येत नाही. पण मला इथं पुराणिक वाड्यात यायला मिळालं हे मी माझं भाग्य आहे असं समजतो. परेशनी सांगितलं की स्वामीजी आशीर्वाद देतील, तर माझे त्यांच्या भागवताला कायमच आशीर्वाद आहेत. या वयामध्ये म्हणजे जवळपास माझ्या मुलांच्या वयामध्ये असणारे आणि सनातन धर्माचं रक्षण करणारे, पालन करणारे आणि त्याच्यासाठी लागेल ती तयारी मनाने दाखवणारे आणि शास्त्रांचा अभ्यास करणारे असे तुम्ही मला मिळालात हे मलाही भाग्यच वाटतं, हे मला भाग्य वाटतं.
मला घुगरे काका काकूंचंही खरं म्हणजे एक प्रकारे खूप कौतुक करावं असं वाटतं. म्हणजे काळी पाच या पट्टीमध्ये सातत्याने गाणं हे इतकं सोपं नाही आणि त्यांचा उत्साह देखील खूप आहे आणि काकांचाही तसाच आहे. आणि काका आपल्या नाना भवाळकरचे वर्गमित्र निघाले <laughs>
पहिली दुसरी पासून.
पहिली दुसरीपासून, हो की शेजारी.
ते शेजारी होते. शेजारी राहते.
आणि पहिल्या दिवशी जे तबल्याला आले कुंभोजकरांचा मुलगा सिद्धार्थ, त्यांनी, आणि नंतर तुम्ही योगेश देशपांड्यांनी जो तबला वाजवला आणि जी माईक व्यवस्था कुलकर्ण्यांनी केली, या सर्वामुळं हा कार्यक्रम खूप खुलला. मला असं वाटतं की या तुम्हाला सगळ्यांना स्वामी स्मरणपूर्वक मी आशीर्वाद प्रदान करतो. हरि ओम तत्सत. हरी हरी.